Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहे आणि त्यात सर्व प्रवर्गाचे विद्यार्थी आहेत, या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची वार्ता आहे. विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची वार्ता अशी की ज्या आपल्या प्रशिक्षण संस्था आहेत विविध प्रवर्गासाठी काम करणाऱ्या आणि शिक्षण प्रशिक्षणा म्हणजे आपल्यासाठी देणाऱ्या ज्या काही संस्था आहेत, म्हणजे त्या कोणत्या, तर बार्टी, T R T I, Sarthi, Mahajyoti आणि आर्टी या ज्या संस्था आहेत, या संस्थांच्या माध्यमातून गेल्या सहा महिन्यापूर्वी एक प्रशिक्षण सुरू झालं होतं आणि ती पहिली बॅच होती. त्या बॅच नंतर आता दुसरी जी बॅच आहे ती ही पहिली जी बॅच आहे ती ऑगस्टमध्ये संपलेली आहे आणि दुसरी बॅच जी आहे ती आता सुरू होणार आहे. याकरिता जे राज्य शासन आहे, राज्य शासनाच्या माध्यमातून जी एक बार्टी आहे, या बार्टीच्या अंडरमध्ये सर्व जे काही प्रशिक्षण संस्था आहेत, त्या संस्थांच्या शिक्षण संस्था आहेत, त्या संस्थांचं एकच परीक्षा घेण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आतापर्यंत दहावीच्या बारावीच्या मार्क्सवरती किंवा सीईटी न घेता त्यांना विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बोलवलं गेलं होतं आणि त्यांना प्रशिक्षण दिलं जात होतं. परंतु ह्या ज्या स्पर्धा परीक्षा असणार आहेत, मग कोणत्या स्पर्धा परीक्षा, एक लक्षात घ्यायचं आहे M E S, M E S म्हणजे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस जी आहे ती एम ई एस जे एमपीएससीतून भरली जात असते. नंतर महाराष्ट्र जे आपली एमपीएससीतून भरले जात असते, सरळ सेवा असेल किंवा मग राज्यसेवा असेल, ही एक परीक्षा. नंतर आर आर बी जे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डच्या माध्यमातून भरले जातात ते, आणि एस एस सी ज्या एस एस सी परीक्षा आपल्याला माहित आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून भरले जातात ते, आणि banking, एल आय सी आणि नाबार्डच्या ज्या काही योजना, नाबार्डच्या ज्या काही परीक्षा होते त्या, ह्या संपूर्ण स्पर्धा परीक्षेसाठी आता सीईटी होणार आहे आणि ही सीईटी पुढच्या महिन्यात होणार आहे. आणि या सीईटीचे जे काही अप्लिकेशन आहे, फॉर्म भरणे आहे ऑनलाईन, ती सुरुवात झालेली आहे. आणि ती सुरुवात कधीपासून सुरू झाली आहे, तर एक तारखेपासून सुरू झालेला आहे आणि लास्ट डेट त्याची वीस तारीख असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि आजची चार तारीख आहे. आपल्याकडे उरलेले आहेत फक्त सोळा दिवस. या सोळा दिवसानंतर या सामायिक परीक्षेला कोणतेही कागदपत्र लागणार नाही, लक्षात घ्यायचं आहे. या सामायिक परीक्षेला कोणतेही कागदपत्र लागणार नाही, परंतु ज्या विद्यार्थ्यांकडे कागदपत्र नसतील त्यांनी आवर्जून ही कागदपत्रे काढून घेणं महत्वाचं आहे. ती कागदपत्रे कोणती लागणार आहे याच्या पूर्वी मी व्हिडिओ बनवलेला आहे, पुढे पण व्हिडिओ बनवू. परंतु महत्वाचा विषय जो आहे आता सीईटीचा विषय आहे की विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, मग ते बँकिंग असो की मग आर आर बी असो, एस एस सी असेल किंवा एम ई एस असेल, आणि एक सुटलेली एक्झाम म्हणजे जे एम एफ सी, जे विद्यार्थी जे काही जज बनतात, जे दिवाणी और फौजदारी न्यायालयाचे जे जज बनतात, त्याची पण परीक्षा ही एमपीएससी घेत असते. तर या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी पूर्व प्रशिक्षण शासनाच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. मग त्यात बार्टी, महाज्योती, टार्टी, आर्टी आणि सारथीच्या माध्यमातून. तर हे जे स्पर्धा परीक्षेचे जे दोन तीन जे काही विषय आहेत म्हणजे स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्या परीक्षा आहेत त्यांचे अकरा अकरा महिन्याचे कोर्सेस आहेत. मग एम ई एस चा अकरा महिन्याचा कोर्सेस आहे, युपीएससीचा पण अकरा महिन्याचा कोर्स आहे, नंतर एम ई एस चा अकरा महिन्याचा कोर्स आहे आणि आपले जे एमपीएससी आहे त्याचा सुद्धा अकरा महिन्याचा स्को म्हणजे प्रशिक्षण असणार आहे. आणि या प्रशिक्षणाकरिता विद्यार्थ्यांकडून आता पहिल्यांदा सीईटी घेतली जाणार आहे आणि त्या सीईटीचे सीईटीचा जो पेपर आहे तो पेपर होणार आहे. मग या पेपर करिता जे विदर्भातील विद्यार्थी आहेत किंवा नागपूरमधले जे नागपूर विभागातील विद्यार्थी आहेत, जे नागपुरात राहत आहेत, त्या विद्यार्थ्यांकरिता आपल्याला मोफत क्लासेस जे आहेत ते मोफत क्लासेसची व्यवस्था ही नागपूरमध्ये आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. एक गुगल फॉर्मची लिंक आहे, ज्या विद्यार्थ्यांना याचा फायदा घ्यायचा आहे पंधरा ते वीस दिवसामध्ये, आपले वीस तारखेपर्यंत ही डेट आहे, वीस तारखेनंतर पुन्हा दहा ते पंधरा दिवसांनी ही एक्झाम होणार आहे. म्हणजे आपल्याकडे एक महिना आहे, तर एक महिन्यापर्यंत आपल्याला मोफत शिकवणी वर्ग कोणताही शुल्क न देता तुम्ही ह्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत आर आर बी, बँकिंग आणि एस एस सी याचे तुम्ही परीक्षेची तुम्ही जी प्रिपरेशन आहे ती प्रिपरेशन मोफत तुम्ही करू शकता. आणि त्याची जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्यावरती तुम्ही तुमचं माहिती त्या ठिकाणी भरायची आहे, जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी येऊ शकता आणि मोफत शिकवणीचा फायदा घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुन्हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. फॉर्म कुठे भरायचा तर barti dot Maharashtra dot G O V dot in या साईटवरती जाऊन आपल्याला या बार्टीच्या साईटवरती जाऊन आपल्याला विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरायचा आहे. दुसरी गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, अधिक जर आपल्याला माहिती पाहिजे आहे तर त्यासाठी स्नेहनील्स आर्ट ऑफ टीचिंगचा एक ग्रुप आहे व्हॉट्सअपचा आणि टेलिग्रामचा, या दोन्ही लिंकला तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला हे नोटिफिकेशन मिळेल. आणि यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ यावरती असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, की आपण जरी एका परीक्षेचा तुम्ही एक जरी फायदा घेतला असेल, म्हणजे तुम्ही पोलीस भरतीचा फायदा घेतला असेल, तर इतर सुद्धा परीक्षेचे तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता, असं सुद्धा त्या नोटिफिकेशन मध्ये आहे. त्यामुळे त्यावरती सुद्धा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे असे जे अपडेट आहे या अपडेट करता आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कायमस्वरूपी आपल्याला अपडेट मिळेल आणि नागपूर सारख्या शहरामध्ये आपल्याला चांगल्यात चांगली अकॅडमी आणि प्रामाणिकपणे शिक्षकांची मेहनत घेऊन आपला रिझल्ट कसा येईल यासाठीच मेहनत घेणारी अकॅडमी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि मोफत शिक्षण शिक्षण देण्याचं काम आपण या माध्यमातून करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. त्याकरिता आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे दिलेली गुगल फॉर्म आहे त्याची लिंक भरा. ज्या विद्यार्थ्यांना बँकिंग करायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना एस एस सी चे एस एस सी पूर्व प्रशिक्षण क्लास घ्यायचा आहे, ज्या विद्यार्थ्यांना नाबार्ड, एल आय सी किंवा मग आर आर बी या सर्व परीक्षा ज्या आहेत याचा जर आपल्याला सीईटी मध्ये चांगला स्कोर येऊन आपला नंबर लागायला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्की याचा फायदा आपल्याला घ्यायचा आहे. आणि या डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये जे दिलेली लिंक आहे त्यावरती जॉईन व्हा, त्यावरती आपली माहिती भरा आणि फिलअप करा, तो फॉर्म सबमिट करा. विद्यार्थी मित्रांनो, अधिक जर माहिती पाहिजे असेल तर नंबर सुद्धा त्या ठिकाणी त्या गुगल फॉर्म मध्ये दिलेला आहे, त्यावरती आपण फोन करू शकता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशा अपडेट करिता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.